नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण युपी मधली एक केस ऐकली असेल आणि ती केस म्हणजे राजा आणि सोनमची केस. एका पंचवीस वर्षीय तरुणीनं आपल्या तीस वर्षीय पतीची हत्या केलेली आहे. अगदी नवविवाहित, लग्न नवीन झालेलं होतं आणि ते फिरण्यासाठी गेलेले होते आणि हे फिरण्यासाठी गेलेले असताना त्या तरुणीनं कशा प्रकारे कट रचून ती त्या तरुणाची किंवा त्या तिच्या पतीची हत्या केलेली आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण उत्तर प्रदेशमध्ये अं, त्यांचं गाव म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये होतं आणि हे फिरण्यासाठी त्यांचं लग्न झालं होतं, फिरण्यासाठी कुठे गेले होते तर सिक्कीमला गेले, सिक्कीमला गेले होते. मात्र त्या ठिकाणाहून सिक्कीमहून एक बातमी येते, त्यांच्या घरी कळतं की सोनमच्या पतीचा आणि सोनमचा म्हणजे राजाचा आणि सोनमचा हा मोठा अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये कुठेतरी मोठी जीवितहानी किंवा त्या ठिकाणचा जो राजाचा मृत मृत झालेला आहे, राजाचा मृत्यू झालेला आहे, अशा प्रकारची माहिती तिथून येते. त्यावेळेस कुटुंब हादरून जातं आणि इंदापूरमधील हनुमानला गेलेलं जोडपं शिलाँगमधून बेपत्ता झालं होतं. शिलाँगमधून ते बेपत्ता झाले होते. या प्रकरणामध्ये पती राजाचा मृतदेह सापडला होता आणि पत्नी सोनमने हा खून केल्याचं उघड झालं होतं. सोनमने पतीचा खून केला आहे. तर हा खून कशामुळे केलेला आहे थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर ही जी होती सोनम, ती एका कंपनीमध्ये एच आर होती आणि तिचं एका पंचवीस त्याच्यापेक्षा छोट्या असणाऱ्या पाच वर्षाच्या एका मुलासोबत अं, संबंध प्रेम प्रकरण जुळलं होतं आणि त्या प्रेम प्रकरणामुळे याचं सोनमचं जे आहे ते अरेंज मॅरेज झालं, लग्न झालं एका म-, राजा नावाच्या मुलासोबत आणि राजा हा तिच्या त्याच्यापेक्षा पाच वर्षांना मोठा होता. परंतु लग्न, लव्ह मॅरेज या दोन गोष्टीमुळे त्या राजाची हत्या झाली. तर ती कशी झाली तर सोनमने आणि त्याच्या प्रियकराने ठरवलं की आता आपल्याला याला मारून टाकायचं आहे आणि याच्यापासून आपल्याला सुटका घ्यायची आहे. मग त्याने काय केलं, आपल्या ऑफिसमध्ये जो काम करणारा जो मित्र होता किंवा प्रियकर होता त्याच्याशी संपर्क साधला आणि त्याच्याशी संपर्क साधून त्याचे मित्र गोळा केले दोन तीन आणि मित्र गोळा करून एक बनाव रचला, तुम्ही फिरायला हनीमूनला सिक्कीमला जा किंवा या ठिकाणी जा, अशा प्रकारचा बनाव रचला. त्याला तिथून त्याने तिकडं नेलं आणि तिकडं नेऊन त्याचा जे काही अपघात घडवून आणला, पत्नीला बाहेर काढलं आणि ह्याचा अपघात घडवून आणून त्याला तिथून ढकलून दिलं आणि ती गाडीसहित त्याचा बुकना झाला आणि तो सुद्धा मेला, त्याचा मृतदेह सापडला. अशा प्रकारची घटना एका पत्नीकडून झालेली आहे. म्हणजे अतिशय धक्कादायक आहे.
नवविवाहित, नवीन लग्न झालेले आणि स्त्रिया अशा प्रकारचा मार्ग आता निवडायला लागल्यात. जर तुम्हाला पटत नसते तर कदाचित त्यानं जर माघार घेतली असती, डिव्होर्स मागितला असता किंवा काही गोष्टी अशा झाल्या असत्या तर कदाचित हा मृतदेह किंवा राजा नावाच्या एका तरुणाची हत्या झाली नसती आणि कुठंतरी जे जो की निष्पाप होता त्याला काही अशा प्रकारची माहिती नव्हती आणि तरी सुद्धा त्याचा जीव गेलेला आहे अशा प्रकारचं आता बोललं जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.